मित्रांनो, आता मी चाललोय सौताड्याला.
मित्रांनो, दादू चाललाय आता सौताड्याला.
मित्रांनो, आता चा- दादू चाललाय सौताड्याला फिरायला.
हा फिरायला. आता आम्ही निघालोय पोत्र्यातनं. पोत पोत्र्यातनं पोत्र्यातनं आता जवळजवळ एक पन्नास त्रेपन्न किलोमीटर आहे soutada.
आता मी मी-
इथनं निघालो आम्ही साडेनऊ वाजता. आमच्यासोबत आहे कपिल, माझा लहानपणीचा मित्र आहे. आणि रस्ता आता आम्ही इथनं निघालो आहे साडेनऊ वाजता. बघू आता तिथं किती वाजता पोचतोय. दादू सौताड्याला चला म्हणा सगळ्यांना, चल म्हणा
चला soutada सगळ्या फिरायला.
फिरायला. हा चला आता जाऊ आपण.
चला आता जाऊ आपण.
मित्रांनो, आम्ही चाललो होतो सौताड्याला. मध्येच ही पोरं भेटली. गणेश मंडळाचं त्यांचं काम चालू आहे आणि वर्गणी जमा करतात. हे बऱ्याच जणांनी त्यांनी वर्गणी जमा केली. तर त्यांनी विनंती केली की दादू वर्गणी दे म्हणून. तर मग आम्ही थांबलो इथं. आणि काय तुमचे गणेश मित्रमंडळाचं नाव काय? इथलंच आहे ना?
मित्रमंडळ हा.
हा, इथलंच गणेश मित्रमंडळ आहे त्यांचं.
गणेश मित्र मंडळ.
आता एक छोटा गणपती बसवून ती आता उद्या येत ना गणपती, उद्या परवा दिवशी गणपती येणार. दादू आता दादू देईन वर्गणी कारकी. आणि त्यांना ही करायला सांग, लाईक, थांब थांब थांब, लाईक शेअर करायला सांग त्यांना. तुझ्या हाताने दे. दे दादूचं नाव लिहून घ्या रे, दादूच्या करामती, आणि पन्नास रुपये वर्गणी जमा करून घ्या.
नाव घे. टाकले पन्नास.
तर हे मित्रमंडळ आहे यांचं. आणि हे आता गणपती बसवणार आहेत. आणि दादू लाईक आणि शेअर करायला सांग त्यांना.
दादूच्या करमतीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्राला शेअर करा. चला येऊ का मित्रांनो?
चला बाय बाय, येतो आम्ही.
Bye bye.
आता निघालो आम्ही आणि त्यांना वर्गणी दिली पन्नास रुपये. गणपती बसवणार आहेत म्हणले. दादूचे व्हिडिओ लाईक करतील, सबस्क्राईब करतील. तुम्ही बी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. हो, आता आम्ही आलो जवळ्यामध्ये. दादूला लागलेले भूक, त्यामुळे आम्ही इथं बसणार आहे. बस दादू, चल बस तिथं बस. दादूला आणलंय खायला. काय काय खायला आणलं दादू बघ, काय काय आणलंय? कुरकुर, अजून काय? बिस्किट, अजून काय आणलंय?
नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहे जामखेडमध्ये. जामखेडमधनं आपण निघालो आहे. रस्ता थोडासा खराब आहे, जरा गाड्या बिड्या ट्रॉफिक जरा जाम आहे. आणि आपण आता निघालो आहे सौताड्याकडं. दादू लागले झोप. दादू झोपू नको,
नाही झोपत.
झोपू नको.
नाही झोपत.
आता soutada जवळ आल्या, soutada बघायचं, फिरायचं, एन्जॉय करायचा.
होय. हा हा
हां, झोपू नको.
नाही झोपत.
कशाचं मंदिर आहे माहीत नाही बरं का, पण लय भारी दिसतं मला लांबनची मंदिर. असं एकदम डोंगरावर आणि कडनी असं असं नागमोडी वळण आहे, त्याच्यामुळं लय भारी वाटलं. मग मी लांबनं शूट सर करायला सुरुवात केलं ही मंदिराचं. आणि बघा तुम्ही बी ही मंदिर असं किती भारी वाटतं या. आणि असं नागमोडी वळण आहे, नागमोडी रस्ता आहे. एक दोन किलोमीटर गेलं का नाही की मग डायरेक्ट सौताड्याच येतं आहे. दादू पोचला आता इथं सौताड्यामध्ये. दादू कसं वाटतंय? ए वर नको सोडू. कसं दिसतंय इथनं मंदिर? भारी दिसतंय एकदम. झूम करून बघू जरा आपण.
इकडे धबधबा संपला काय?
चला उतरा खाली आता आपलं. चला चल दादू, कसं काय? चल. तर फायनली आपण पोचलो इथं सौताड्यामध्ये. इथं पायऱ्या भरपूर खड्या येतं, त्याच्यामुळं ही बघा मंदिर कसं दिसतंय, एकदम झकास हिरवगार वातावरण आहे. लय भारी वाटतं इथं. भरपूर विद्यार्थी बी आले तिथं. एक शाळेची सहल आली आहे. बघा पायऱ्या सरळ असल्यामुळं चढायला थोडासा उतरायला थोडासा त्रास होतो या, पण चालू. दादू चल हळूहळू. बघा दादू लय नर्वस झाला इथं आल्यापासून. खुश होता मग, पण ते पायऱ्या चढून चढून त्याला जरा त्रासच आला. बसला निवांत कपिल अंकलच्या कडला. दादू कसं वाटतंय?
इकडे बघ.
बरोबर.
भारी वाटतंय का नाही? भारी वाटतंय, भारी वाटतंय. हे हे तर लयच आता जातो असं. ओ ह्या पायऱ्या इतका मोठ्या येतं किती चालता येत आहेत. दादू बसलाय कपिलच्या कडेला. मोठमोठ्या पायऱ्या असल्यामुळं तारांबळ होती. ओ हाय चला ये हळूहळू हळूहळू ये, हळूहळू ये. <laughs> दादू कस काय पायऱ्याला मोठमोठ्याला येतं, त्यामुळं चालायला तकलीफ होते लय उतरायला. आणि माझ्याकडे कॅमेरा आहे. दादू बसलाय अंकलच्या कडेला.
पडलं.
हा चला आता हळूहळू चला, हळूहळू चला,
आधी इथून हळूहळू चालत
हळूहळू चालायचं, हळूहळू. दादू पोचला आता सौताड्यामध्ये. कसं वाटतंय पाणी? हे चला तिकडे. मंदिर आहे माहीत नाही बरं का, पण लय भारी दिसतं मला लांबनच मंदिर असं एकदम डोंगरावर आणि कडनी असं असं नागमोडी वळण आहे, त्याच्यामुळं लय भारी वाटलं. मग मी लांबनं शूट सर करायला सुरुवात केलं ही मंदिराचं. आणि बघा तुम्ही बी ही मंदिर असं किती भारी वाटतं या. आणि असं नागमोडी वळण आहे, नागमोडी रस्ता आहे. हे त्याला हळूहळू आणा. दादू आला का? हळूहळू ये बरं का, दमादमाने यायचं. हा हुशार आहे दादू, ये वर चल. असं यायचं हळूहळू चालायचं. इथं एक दगड बिगड आहे तर बारकाली मोठाली. हे नको त्याला नको सोडू. अरे बापरे घसरतंय सुद्धा. बघ इथं किती हिरवगार वाटतंय, भारी वाटतंय एकदम. वर ही डोंगर मस्तपैकी, ही झाडी आहे आणि ही पाणी आहे. ओके मध्येच आहे का ना सगळं. चाललो आता धबधब्याकडं. इथं आहे धबधबा. गर्दी नाही आहे, थोडीशीच आहे गर्दी. बरीचशी लोक तिकडे आता मंदिराकडे गेल्यात. पण चाललो आता पाण्याच्या कडनी इकडं. असंच आपण आलो आता इकडं धबधब्याकडं. धबधबा थोडं थोडं पाणी आहे. हळूहळू चलत
मित्रांनो, मी आलो सौताड्याला धबधबा बघायला.
मी आलोय सौताड्याला धबधबा बघायला. तो का धबधबा तिकडं आहे,
सगळं धबधबा तिकडे, सगळं तिकडे धबधबा.
तो का इकडं आहे धबधबा. हा इथं मस्तपैकी पाणी बघा.
बघा पाणी बघा,
हा अजून काय
मास, झाड, मास,
झाडं, हा हो का हिरवीगार झाड आहे तिथं.
झाडे
हम्म. आणि आपण कसं आलो दादू?
असं पाहिजे
हा गाडीवर गाडीवर आलो.
गाडी.
तिथं आपलं पावती फाटली. हो का पावती फाडली आमची. दिसत असेल तुम्हाला, थांब दिसत असेल तुम्हाला. हे दहा रुपयाची पावती फाडली त्यांनी. इतक्या दिवस नव्हती पावती ही सुरू, पण आता पावती सुरू केली कालपासून जणू.
बघा मित्रांनो, मंदिर किती भारी आहे. इथं मंदिर पाणी बी आहे. इथं हिरवगार झाडे आहे. असं आम्ही वरण खाली आलो. हे वरण खाली तर काय वाटत. हे पाय दुखायला लागलं. हे माणसं घरातले आलं काल नवर जायचे म्हणलं ना, हे पाय दुखतात.
हा फिरत नाही इकडे तिकडं, इथले दगड आहेत मोठमोठाले. काय ते आहे तिथं धबधबा दिसला का? आहे धबधबा, ते आहे धबधबा असं आहे. दादू हळूहळू ये. हो इकडे बघ,
आपण जे चालतोय त्याला कसरत म्हणतात. हळूच.
हळूहळू ये, घसरतय बघा दादू कसं येतोय हळूहळू घसर.
तो माणसं बघ बघ कशी येतात आपल्याला तिथं.
माशांना पुढे जरा, पुढे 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 ये दादू.
बस इथं इथंच पुढे जायचं नाही आता.
हम्म दे दादूकडे चपात, दादू टाकेन मी चपात टाकतो ना. बाटली ठेवते तर बाटली ठेवते तर. बघितला का मित्रांनो धबधबा? हे आहे धबधबा.
पाणी पडतंय.
हे तिथनं पाणी पडतंय असं धबधबावर. हो का, हे तिथनं पाणी पडतंय, ते असं पाणी इथं पडतंय डायरेक्ट. बरंच लांब पडतंय पाणी खाली. यात मासं बी आहेत. आता दादू त्यांना टाकतोय चपाती, मग मासं कसं काय हे टाक रे, टाक रे दादू. हा बघ ही बघा धबधबा, हिथनं पाणी असं हळू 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 खाली पडतं. ही पाण्याची धार थोडी आता बारके. हे टाक दादू,
एवढी टाकून लावत खाऊ.
टाकू द्या, टाक उजव्या हाताने टाक रे, लांब टाक जरा.
बघ तिकडे तिकडे बघ मासे. अंगास
ओय लय मासा यायला लागला मोठा मोठा ना.
अंधारा. फोटो नाही काढतोय तिथं मंदिरात, फोटो नाही काढतोय.
नाही काढायचं आपल्याला फोटो. अरे बापरे, हम्म. खाली जाताना भारी वाटलं, आता वर चढताना अवघड झालं. दादू कसं वाटतंय? अरे बापरे, गळातले सगळे. बरं वीस रुपयाचा भोगा घेतला दादूनी.
मी गळ्यातलोय.
आम्ही आलो आता लिंबू सरबत प्यायला.
आता इथं बसतो आणि इथं सरबत पितो.
लिंबू सरबत बनवतात ती,
दहा रुपये सरबत आहे, भारी.
लिंबू सरबत प्यायचा मस्त. ओके मध्ये बनवला त्यांनी सरबत, दहा रुपयाला एक सरबत, मस्त आहे एकदम बरं का त्या मानाने. दादू दादू निवांत बसला इथं, अंकल त्याला उचलून घेतोय खांद्यावर, त्यामुळे निवांत बसला, त्याला काय काळजी नाही काय नाही का नाही. हां घे आता सरबत घे, दे रे दादूला सरबत, दे त्याला ते.
हा,
आ हा पी.
वर जरा वर.
कसं आहे कसं आहे दादू, कसं वाटत? भारी आहे का? गार एकदम भारी. त्यांना मला thank you काका.
Thank you काका.
दादू गळातला लय लांबनं चलत आलो का नाही? पाय दुखायला लागलं का? तर ते बाळबग कसं चलतंय त्यांचं, तसं चल की जरा काना काना. ते बाळबग कसं चलतंय त्यांचं. चल
चला आता.
चल आता हळूहळू चालायचं.
जमतंय का?
चलतंय का नाही? नाही चलत वाटतं.
होय, चला.
ह्याला सारखं उचलून घ्यावं लागतंय. अंकलचा पीठ पाडला ह्याने उचलून उचलून घेऊन घेऊन
आता डायरेक्ट तिथं थांबायचं, वरती डायरेक्ट.
डायरेक्ट वरती थांबायचं आता. लय मोठ्या मोठ्या पायऱ्या आहेत, बरंच वर आहे अजून. अंकलला गलटिवलं का नाही?
त्याचं बी कंबर दुखायला लागलं. होय.
हो वर किती हे आहे, वर आहे अजून. सगळी जायला लागली वर हळूहळू, आपणच राहिलो फक्त. आणि ही इतका असं डोंगर ही आपण असं चढून गेलो.
अरे बापरे, काय डोंगर, काय झाडी, काय धबधबा, हे भारी आहे सगळं. मला तर हे, हे करमायला घरी होतं.
हा एकदाच आम्ही आता वर पोचलो. हा काय पायऱ्या मोठमोठ्याला. दादू किती गाठलं आपण, एक तास लागला जवळजवळ आम्ही चलतोय कवाच धरणं. बघा आता वरनं बघा खाली, तिथनं असं चालत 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 असं चालत चालत आलं, इथं पोच झाला आता. बघा soutada. चला दादू आता जायचं का घरी? ए घरी जायचं का आता?
द्यायचं.
चला बाय बाय कर आता.
बाय
बाय soutada,
हात कर हात कर हात कर,
बाय मित्रांनो,
बाय soutada.
बाय. चला लाव तो, थांब थांब थांब, इकडे बघ व्हिडिओ मला लाईक करा.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
अजून दादूच्या करामती नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला आता आम्ही निघालो घरी करमाळ्याला पोत्रे.